युद्धामध्ये वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येताच त्याचे अंतःकरण रवून गेले त्याने विचार केला की ज्यावेळेस वेळेस गुरुने मला बदरिकाश्रमास तपश्चर्यास बसविले त्यावेळी शंकराने मजविषयी विशेष काळजी बाळगिली होती व पुष्कळ श्रम घेतले होते मातेस त्यांनी माझा प्रतिपाळ केला असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पाहावा हे मला शोभ नाही आणि हे अयोग्य कर्म मजकडून झाले असा मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला वीरभद्राचे तुम्हाला त्याच्या अस्थी आणून द्याल तर मी वीरभद्रा सुटवीन संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्याच तेथेच सुटलेले असते पण सर्व राक्षसांच्या मेळ्यात तो जळला असल्यामुळे त्याच्या बरोबर पुन्हा राक्षस उठतील मग वीरभद्राची हाडे मी ओळखून घेऊन येतो असे सांगून शंकर समरभूमीवर गेले जी हाड्या शिवनाम स्मरण करतील ती वीरभद्राची हांडे असून गोरक्षनाथाज आणली मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाची चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा संहार करून शेवटी गोरक्षनासही यमकुरीस पाठवून देतो तेव्हा शंकराने त्यास म्हटले आता व्यर्थ बोलू नका नंतर त्यास संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिली इतक्यात वायुचक्रिय भ्रमत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याशी लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत कैलासास गेले मग ही मच्छिंद्राचे शरीर घेऊन शिवालयांत आला इकडे त्रिविक्रमराजा मच्छिंद्रनाथ राजविलासांत निमग्न झाला होता एके दिवशी तो नित्यनेमाप्रमाणे दर्शना करीता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसला तेव्हा त्यास राजा प्रीतीने भेटला मग राजाने सर्व वृत्तांत विचारल्यावरून गोरक्षनाथाने त्यास झालेला वृत्तांत निवेदन केला तो ऐकून त्यास तळमळ लागली त्याने गोरक्षनाथास सांगितले की काम दिवस असाच वीर धरून राहा धर्मनाथास राजावर बसून मग मी येतो असे सांगून तो राजवाड्यात धर्मनाथास राज्याभिषेक केला त्या उत्सवसमय याचकांस विपुल धन देऊन संतुष्ट केले पुढल्या एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रमराजाच्या शरीरांतून निघून मच्छिंद्रनाथ शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेले तिकडे राजवाड्यात राजा सुटण्यास वेळ लागल्याने राणी महलात गेली व हालवून पाहते कोण राजाचे शरीर पडलेले मग तिने मोठा आकांत मांडिला इतक्यात धर्मनाथ धानवून गेला व प्रधान आधी करून मंडळी जमली या बातमीने नगरांत एकच हाहाकार होऊन गेला त्रिविक्रमराजा मरण पावला हा वृत्तांत शिवालय मध्ये गोरक्षणात त्यास लोकांकडून समजला

ते पाहून रेवती मातेने नेऊन सांगितले की तू शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथाच्या परकाया प्रवेशाची समुद्र वार्ता त्यास निवेदन केली ती ऐकून धर्मनाथ राजवाड्यात घेऊन आला तो एक वर्षभर होता नंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ हे तीर्थयात्रेस जावयास निघाले त्यास मला धर्मनाथास परम दुःख झाले तोही त्यांच्या समागम तीर्थयात्रेस जावयास सिद्ध झाला तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत केली की मी बारा वर्षांनी परत येईल त्यावेळी दीक्षा व आता रेवतीची सेवा करून आनंदाने राज्य वैभवाचा उपभोग घे अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत केल्यावर ते तिघे तेथून निघाले पर तीर्थयात्रा करीत करीत गोदा तट या येऊन पोचल्या त्या ठिकाणी गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले त्याने त्या ते मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर कळविला मग शेताची जागा लक्षात आणून तिघे जण माणिकाजवळ गेले तेथा उभा असलेला त्यांनी पाहिला त्याच्या अंगावर मांस नसून हाडांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राममंत्राचा मंत्राचा जग चालला होता त्याचे ते, ते, ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तो हाच माणिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले मग तिघे जण त्याच्या जवळ गेले व त्यांनी त्यास तप पूर्ण करावयास सांगितले तेव्हा त्याने अत्यंत उत्तर दिले की तुम्हाला हे पंचायत कशाला पाहिजे तुम्ही आपल्या येथून चालू लागा विनाकारण का खोटी करता त्यांनी त्यास ज्या ज्या विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नाचा माणिक जबाब देईल ते पाहून मी आता ह्या सुक्तीने टाळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले मग गोरक्षनाथ एकटाच तिथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले काय करीतो हे पाहू लागले की आहा हा मी अजून पावे तो पाहिला नव्हता अशाचा उपदेश घेऊन यास गुरु करावा हे सांगले माझ्या दैव उदयास आल्या म्हणून समजावं नंतर गोरक्ष त्यास बोलला स्वामी मी आपणांस गुरु करीत आहे तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा हे ऐकून माणिक त्यास म्हणाला बेट्या एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाहीये तू मला गुरु करू पाहतोस त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईनास त्याचा उलटा जबाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला त्यामुळे तो त्रिकार्जण्यानी सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला तेव्हा गोरक्षनाथाने शक्ती प्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती अधून मच्छिंद्रनाथाकडे नेले त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अंडभंग असे ठेवले व त्यास नाथ रिक्षा देऊन ते चौघी मार्गस्थ झाले वाट्यात गोरक्षनाथाने अणभंगास सकल विद्यांत निपुण केले नंतर तीर्थयात्रा करीत बारा वर्षांनी प्रयागास आले त्यावेळेस धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्यांचे नान त्रिविक्रम असे ठेवले होते आहे चौघी गावात आल्याची बातमी धर्मनाथास समजांस त्यास सामोरा जाऊन राजवाड्यात घेऊन गेला धर्मनाथाने आपल्या मुलास राजावर बसवून आपण योगदिक्षा घेण्याचा निश्चय केला माघ महिन्यातील पुणे तिथ द्वितीया जिला धर्मबीज असे म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली त्यावेळेस सर्व देव बोलाविले होते नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी सर्वांनी आपली इच्छा दर्शविली मग धर्मनाथ विजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गोरक्षाने त्रिविक्रमाज्ञा दिली तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथांत असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी या विजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष दारिद्र्य रोग आदि करून विघ्न स्वप्नात देखील यावयाची नाही त्या पुरुषांचा संसार सुयंत्रित चालेल प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृहिय वास्तव्य करेल याप्रमाणे धर्मनाथ विजेचा महिमा होय धर्मनाथास नाथ दीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण त्यास घेऊन निघाले त्यांनी तीर्थ फिरत फिरत बदरिकाश्रमास जाऊन शंकराच्या पायांवर व त्यास त्याच्या स्वाधीन करून बसविले नंतर वर्षांनी परत येऊ असे सांगून तो तिघेजण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुदत भरतांस ते पुन बदरिकाश्रमास गेले मग तेथे मोठ्या थाटाने था मावंदे केले मावंद्या करिता सर्व देवांना बोलावून आणले होते मावदया झाल्यावर सर्व देव वर देऊन निघून गेले व मच्छिंद्रनाथक गोरक्षनाथक चौरंगीनाथ अडभंगनाथ व धर्मनाथ असे पाचशे जण तीर्थयात्रेस गेले ब्रह्मादेवाच्या वीर्यापासून पूर्वी अठ्याणेशे असहस ऋषी उत्पन्न झाले त्याच वेळेस पृथ्वीवर रेवा नदीच्या तीर्य पडले चमसनारायणाने संचार केला तेव्हा पुतळा निर्माण झाला ते मूल सूर्यासारखे दैतीपेमान दिसू लागले जन्म होताच त्याने एकसारखा प्रणण्याचा सपाटा चालविला त्यात संधी सहन सारुख या नानवाचा एक कुणबी पाणी आणावयास नदीवर गेला होता त्याने ते मूल रेतीत रडत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे हृदय कळवळले त्याने त्या मुलांना सुचलून घेतले व घरी नेले आणि रेवातीर वाळवंटावर पुत्र मिळाल्याचे वर्तमान स्त्री सांगितले व त्यास स्त्रीच्या हवली केले तिने आनंदाने त्या स्नान घालून पाळण्यात आपल्या पुढच्या मुलाशेजारी निजविले म्हणून त्याचे नान रेवणनाथ असे त्यास थोड़ थोड़े काम बापा बरोबर शेतात जावं लागला तो बारा वर्षांच्या वयात शेतकीच्या कामांत चांगलाच हुशार झाला एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटे चुटून आपले बैल रानात चरावयास नेत होता त्या समय लखलखीत चांदण्या पडले होते ह्यामुळे रस्ता साफ दिसत होता इतक्यात दत्तात्रेयाची स्वारी पुढे येऊन थडकली दत्तात्रेयास गिरीनार पर्वतीस जावयांच होते त्यांच्या पायांत खडावा असून त्यांनी कौपीन परिधान केली होती जटा वाढविल्या असून दाढी मिशी पिंगट वर्णाची होती असा तिने देवांचा अवतार जे दत्तात्रेय ते जात असता त्यांची व रेवणनाथाची भेट झाली त्यास पाहताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व वा कसे वागत आहो याची त्यास रुखरुख लागली तसेच मला आता कोणी ओळखत नाही मी अज्ञानात पडलो असे त्यास ज्ञान म्हणून तो स्तब्ध राहिला तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रेयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले तुमच्या देहांत तिन्ही देवांचे अंश आहेत त्यांत सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फारच कष्ट भोगावे लागत आहे तर आता कृपा करून या देहात सनात करावे त्यांनी दत्तात्रेयाच्या पायांवर मस्तक ठेवले त्याचा निश्चय पाहून दत्तात्रेयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला नऊ नारायणाच्या अवतारांपैकी हा चमस नारायणाचा अवतार न दत्तात्रेयास ठाऊक होते त्यास दत्तात्रेयाने त्याच वेळेस अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल पण त्याचे कारण असे की भक्ती मार्गाकडे प्रवृत्ती झाल्या वांचून अनुग्रह देऊन उपयोग नाही यास्ता मग लागले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार आणून दत्तात्रेयाने ते सांगितली तेव्हा रेवणनाथ परमानंद झाला तो त्याच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रेय निघून गेले एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याने ते समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही स्वस्ती श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय चौतीसावा समाप्त हा